तर मंडळी नमस्कार. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण आत्तापर्यंत बघितलंय की दोन्ही जोड्यांनी घटस्फोटासाठी अर्ज केलाय आणि कोर्टाने त्यांना 6 महिन्यांचा वेळ दिलाय. या 6 महिन्यात बघू त्यांच्यामध्ये खरंच प्रेम होतं की काय, कारण चौघांचं एकमेकावर प्रेम आहे पण घटस्फोटासाठी अर्ज केल्यामुळे कोणी एक्सप्रेस करत नाही. खरे खरे नवरा बायको सारखे सगळेच भांडतात आणि आजच्या भागासुद्धा त्यांच्यात भांडणं झालेत. तर उद्याच्या भागात होतं काय, काव्या तिथे उभी असते डायनिंग टेबलपाशी, नंदिनी पण उभी असते आणि तेवढ्यात पार्थ येतो. मग नंदिनी लगेच म्हणते पार्थला की बरं झालं तुम्ही आलात, मी आत्ताच काव्या तुम्हाला बोलणं पाठवणार होते. मात्र पार्थ म्हणतो तिला मला माझ्याकडे पाठवू पण नका आणि तिला बोलायला पण सांगू नका. मग नंदिनी विचारते का तुमची भांडणं झाली का? मग दोघेही सोबत बोलतात आमच्यात भांडणं वगैरे झालेले नाही आहेत. तिकडनं जीवा येतो, तो म्हणतो जेवायला काय आहे? मग नंदिनी म्हणते कडेवर गॅसवर कढई ठेवली, तिकडे जाऊन बघून या. मग पार्थ विचारतो तुमच्या दोघांत भांडणं झाली का? म्हणजे मस्त भांडणं चालू आहे यांच्यामध्ये. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये खूपच धमाल होणार आहे. उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला मालिकेबद्दल काय आवडतं काय नाही ते कमेंट जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.